प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नेते एका बाजूला असले तरी सर्वसामान्यांनी एका बाजूला होत सातपुते यांना विजयी करा, मोहन वनखंडे. मिरज विधानसभा मतदारसंघातील आज प्रचाराचा शेवटचा दिवस असताना सलगरे येथे संपन्न झालेल्या जाहीर सभेत अनेक स्थानिक मुद्द्यांना हात घालत मोहन वनखंडे यांनी जोरदार भाषण केले. पंधरा वर्षात जो विकास झाला नाही तो विकास कुठे आहे, तो विकास आम्हाला दाखवायचा आहे, असं म्हणत तानाजी सातपुते यांना बहुमताने निवडून देण्याचं आवाहन यावेळी केलं. पंधरा वर्षापासून माझ्यासोबत असणारे सलगरे येथील सहकारी यांनी मला शब्द दिला आहे की सलगरेत एक का असेना पण जास्तीचं मत हे महाविकास आघाडीलाच मिळेल. यावेळी काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मोहन वनखंडे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष संजय विभुते, काँग्रेस कमिटीचे मिरज तालुकाध्यक्ष अण्णासाहेब कोरे, शिवसेनेचे उमेदवार तानाजी सातपुते, मोहन वनखंडे यांच्यासह सलगरे येथील स्थानिक कार्यकर्ते, नेते उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतातील सर्व क्रांतीवीरांना व संतांना मी वंदन करतो. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून मला एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी उद्धव साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यासाठी पाठिंबा दिले ते राज्याचे नेते जयंतराव पाटील साहेब, विशालदादा पाटील साहेब, विश्वजित कदम साहेब यांनी मला अधिकृत उमेदवार म्हणून मला घोषित केलं आणि त्यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे पण मी धन्यवाद व्यक्त करतो. इथं उपस्थित असलेले मंचावर महाविकास
चाललेला आहे असं ह्या सलगरकरांनी सांगितले. नक्की आहे मित्रांनो, आपण शेतकरीबद्दल बोललो तर काय सगळे शेतकरी बांधव आपण अगदी त्या कर्नाटकच्या बाउंड्रीवर राहणारे शेतकरी, तिथली परिस्थिती आपली परिस्थिती बघा. त्यांना मिळणारी मोफत वीज म्हणा, त्यांना मिळणारे सगळ्या शेतकऱ्यांना मागेल तेव्हा मागेल ते कनेक्शन म्हणा, अनेक गोष्टी. आम्ही पंधरा वीस पंचवीस पंच्याण्णव साली ज्या इथल्या कॅनलची किंवा इथल्या पाण्याची व्यवस्था झाली त्यानंतर सुद्धा त्यात काही बदल नाही, एक सुद्धा नवीन प्रकल्प नाही. आणि नवीन प्रकल्प शेतकऱ्यांचा जर बघितलं तर आपण म्हणतो शेतकऱ्यांना आम्ही शेतकरी सन्मान केला. काय केला शेतकऱ्यांचा सन्मान? सहा हजार रुपये दिले, सहा हजार रुपये आपल्याला कळत नाही. आपले इथं शेत उत्परे शेतकरी जो खतं आणतो, औषध आणतो, त्यावरचे जे टॅक्स भरतो ना आपण जीएसटीच्या रूपाने, तो अठरा टक्के भरतो. एक लाखाची औषध आणली, औष खतं आणली तरी त्याच्यावरती अठरा हजार रुपये आपण जीएसटीच्या रूपाने भरतो आणि त्यातले सहा हजार रुपये आपल्याला सन्मान म्हणून दिले जातात. म्हणजे आमच्या खिशातनं काढायचे अठरा हजार, परत द्यायचे सहा हजार आणि म्हणायचं सन्मान तुमचा. अरे काय शुद्ध शुद्ध फसवणूक. आणि आपण पण फसतोय. शासनाने मला सहा हजार दिले. तसेच महिलांची योजना आहे, महिला लाडकी बहीण, यांना आताच का वाटवली? पंधराशे रुपये द्यावे. लोकसभेला जेव्हा यांना यांची जागा टाकून दिली सामान्य जनतेनं, यांचे महाविकास आघाडीचे जवळजवळ एकतीस आपले खासदार इथून निवडून आले. यांचा नारा होता पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस महाराष्ट्रातून खासदार येणार. त्यांचा आकडा त्यांना कळाला की सोळा सतरावरती लडखडला आणि त्यांचं त्यांना म्हणतो ना, जे बाळाचे पाय पाण्यात दिसतात. लोकसभेला असं झाल्यानंतर विधानसभेला काय होणार हे पाहण जेव्हा त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी अनेक योजनांचा पाऊस पडला.